सत्यालाही प्रसिद्धीची गरज असते, अन्यथा ते असत्य मानले जाते. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुणे येथून आपले स्वागत करतो. जर तुम्ही एखादी बांधकाम करणार असाल, तुमच्या घराचे असतील किंवा इमारतीचे असेल, तर त्या संदर्भात काय नियम आहेत हे समजून घेणं आवश्यक आहे, अन्यथा त्या बांधकामावर तशी कारवाई ही केली जात असते. म्हणूनच हे समजून घ्या की प्लॉटवर बांधकाम करताना इमारतीच्या मागे किंवा पुढे किंवा बाजूला काही जागा ही मोकळी सोडावी लागते, याला सेटबॅक एरिया असे म्हणतात. त्याचप्रमाणे ग्राउंड फ्लोअरवर किती बांधकाम करता येते यासाठी ग्राउंड कव्हरेज हे बघावे लागते. म्हणजेच जर समजा 1000 स्क्वेअर फुटाच्या प्लॉटचा ग्राउंड कव्हरेज हा 85 असला तर तेथे 850 चौरस फुटावर बांधकाम हे करता येते. तसेच पार्किंगसाठी देखील जागा सोडावी लागते. तसेच इमारतीची उंची किती असावी असे अनेक बांधकामासंदर्भात नियम आहेत आणि अशा नियमांची कोणतीही माहिती न घेता अनेक जण त्यांच्या मालकीच्या जागेवर घर हे बांधत असतात. म्हणूनच घर बांधण्यापूर्वी तसा नकाशा हा तुम्हाला स्थानिक प्रशासनाला म्हणजेच महानगरपालिका असेल, नगर परिषद असतील किंवा ग्रामपंचायत असेल यांना द्यावा लागतो व तसे बांधकाम शुल्क भरून तुम्हाला तशी बांधकाम परवानगी ही त्यांच्यातर्फे देण्यात येते. परंतु येथे होतं काय की नकाशे ज्यावेळी देत नकाशांची परवानगी घेताना जास्त शुल्क भरावं लागतं, म्हणून अनेक लोक हे परवानगी न घेता घराचे बांधकाम करतात. आणि बऱ्याचदा असंही दिसून येतं की जो नकाशा मंजूर झालेला आहे त्यानुसार बांधकाम होताना दिसत नाही. म्हणूनच येथे हे समजून घ्या की बांधकाम नियमांचे जर उल्लंघन तुमच्यातर्फे झाले तर अनधिकृत बांधकाम जर असेल तर स्थानिक प्रशासन ते थांबवते आणि जर समजा ते बांधकाम पूर्ण झालेले असेल तर तशा नोटिसा ह्या स्थानिक प्रशासन त्या बांधकाम मालकाला देत असतात. तसेच नकाशा बनवताना हेही समजून घेणं महत्त्वाचं आहे की नकाशा मंजूर झाल्यानंतर त्यामध्ये फेरफार करता येत नाही, म्हणूनच नकाशा बनवताना या बाबी लक्षात घ्याव्यात. आणि जर समजा तुम्ही मंजूर नकाशाप्रमाणे जर बांधकाम केलेले असेल तर स्थानिक प्रशासनाकडनं तुम्हाला बांधकाम पूर्ण झाल्याचा तो प्रमाणपत्र मिळत असतं. परंतु नकाशाचे उल्लंघन करून जर तुम्ही बांधकाम केलेले असेल तर स्थानिक संस्थेकडनं तसं बांधकाम पूर्णत्वाचा दाखला तुम्हाला दिला जात नाही. म्हणूनच बांधकाम नियमांचे उल्लंघन करून जर तुम्ही घर बांधलेले असेल तर तुमच्या घरावर देखील बुलडोजर फिरू शकतं, परंतु अशी चूक तुम्ही करू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घर बांधण्यासाठी जर प्लॉट खरेदी करत असाल तर संपूर्ण कागदपत्रांचा शोध घेऊनच तसा प्लॉट खरेदी करावा, अन्यथा थोडेसे पैसे वाचवण्याच्या नादामध्ये तुमचा खूप मोठा नुकसान होऊ शकतं.